नमस्कार मी बाळासाहेब जाधव माजी चेअरमन आणि विद्यमान विश्वस्त सेवागिरी देवस्थान ट्रस्ट परमपूज्य सद्गुरु श्री सेवागी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त सोळा डिसेंबरला हिंद केसरी बैलगाडी शर्यत संपन्न होणार आहे आणि याच्यामध्ये आम्ही निर्णय घेतलेला आहे की बाराशे एक गाड्या या मैदानावरती पळतील एवढीच नोंद होईल आणि या गाडीची नोंद सात तारखेपासून नोंदणीचा कालावधी सात चौदा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत राहील परंतु समजा दिवसात नोंद दा पूर्ण झाली बाराशे एक गाडींची की आम्ही नोंद पूर्णपणे बंद करणार कालावधी जरी मोठा असला तरी नोंद बाराशे पूर्ण झाली की नोंदणी बंद आणि याच्यामध्ये या प्रत्येक बैलगाडीला प्रवेश फी ही दोन हजार रुपये आहे आणि खास सांगायचं झालं तर ही बैलगाडी शर्यत हिंद केसरी बैलगाडी शर्यत शासन निर्णयानुसारच होणार जे शासनाचे नियम आहेत त्याच्या आधीन धावून आम्ही घेणार आहे आणि बाराशे एक जरी बैलगाड्या असतील तरी सुद्धा या शर्यती सकाळी सातला चालू होणार आमचा पहिला फेरा आम्ही सात वाजता चालू सोडणारच आणि फायनल हा संध्याकाळी अंधार पडण्यापूर्वी सहा वाजता आम्ही घेणार यासाठी आम्ही एकशे वीस फेरे केलेत प्रत्येक फेरा हा दहा बैलगाड्यांचा असेल एका फेऱ्यात दहा गाड्या पडतील अशी एकशे वीस फेरी होतील आणि फायनलची बारा असतील आणि मी खास सांगेन की ही शर्यत पार पाडत असताना आमच्या देवस्थान ट्रस्टनं आमची यात्रा कमिटी असते बैलगाडींची आणि ग्रामस्थांनी सर्व सोयी देण्याचा प्रयत्न केलेला आहे परंतु प्रत्येक प्रेक्षकांनी येताना बैलगाडी शर्यंत पाहण्याकरता येताना स्वतःच्या जबाबदारीवरती यायचंय कुठला अपघात झाला जीवितहानी झाली वित्तहानी झाली तर त्यास देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थ पुसेगाव किंवा आमची बैलगाडी कमिटी जबाबदार राहणार नाही नक्कीच okay. साहेब एक बॅनर हो ते आपल्या सोचना देण्यात आले एका गाडीची एकच नोंद करू हा ते मग सांगा याच्यामध्ये खास जो नियम आमच्या या मैदानाचा आहे की एका मालकाची त्या दोन बैलांची एकदाच नोंद केली जाईल त्यासाठी त्यांनी त्या, त्या बैलांचे फोटो द्यायचे आहेत दोन्ही मालकांचं आधार कार्ड त्यांच्यावर जमा करायचंय डबल गाडीची नोंद होणार नाही नक्कीच बैलगाडी मालकाने लक्षात घ्या जे हिंद केसरी मैदान आहे त्याची ऑनलाईन नोंद सात डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून अंतिम तारीख चौदा दिली आहे चौदा डिसेंबर परंतु या ठिकाणी ट्रस्टच्या मार्फत किंवा यात्रा कमिटीच्या मार्फत सांगण्यात आलेलं आहे जरी दहा तारखेला नोंदणी पूर्ण झाली किंवा नऊ तारखेला जरी झाली तरी नोंद दुन बंद होणार बाराशे एक गाड्यांची नोंद आहे एकशे वीस गट आहेत बॅनर वरती दहा बक्षीस आहेत परंतु बारा बक्षीस या ठिकाणी यात्रा ट्रस्टच्या मार्फत देण्यात येणार आहेत बैलगाडी मालकांनी नून नोंद घ्या नोंद करत असताना आपण आपला फोटो आपल्या बैलाचा फोटो आपल्या पहिलेगराच्या बैलाचा फोटो दोन्ही बैलगा बैल, बैल मालकांचा आधार कार्ड देऊन या ठिकाणी नोंद करायची आहे आणि ऑनलाईन नोंदणीचे बॅनर साहेब आम्हाला कधी आपल्या बैलगाडी मालकांना ऑनलाईन नोंदणीचे बॅनर म्हणजे नंबरचे कधीपर्यंत आपल्याला प्रदर्शित होतील बॅनर वरती या ठिकाणी चे नंबर असणार आहेत आपल्याला बॅनर सुद्धा ग्रुपच्या माध्यमातून सगळीकडे सर्क्युलेट केला जाईल सर जर एखादी ती बैलगाडी बाद केली जाईल त्यांना पळवून दिलं जाणार नाही गुन्हाय पळणार नक्कीच आणि लॉट लक्षात घ्या बैलगाडी मालक लॉट हे लाईव्ह जाहीर आहेत त्यामुळे चुकून तुम्ही समजा दुसरी गाडी नोंद केली असेल समजा तुमच्या दोन किंवा तीन पावत्या गावल्या तरी तुम्हाला इकडे कुठल्याही प्रकारे पळून दिलं जाणार नाही त्यामुळे नोंद करत असताना मैदान हे परमपूज सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या रथोत्व यात्रेनिमित्त मैदान आहे हे देवाचं मैदान आहे त्यामुळे आपण फक्त आणि फक्त एकच गाडी नोंद करा डबल गाडी नोंदण्याचा प्रयत्न करू नका अखंड महाराष्ट्राची हिंदुस्थानाची इच्छा असते या मैदानावर पळण्यासाठी त्यामुळे आपण सहकार्य करा आपल्या एकाच पावतीमुळं कदाचित आपल्याही मित्रपरिवारातील कुणाला तरी पळायला भेटेल क्या या अनुषंगानं या वर्षीचा सुंदर असं सेवागिरी देवस्थान ट्रस्ट यात्रा कमिटी यांच्या मार्फत करण्यात आहे सर्व बैलगाडी मालकांनी सहकार्य करून यात्रा कमिटी ट्रस्ट ला सहकार्य करा आणि वेळेत नोंद करा आपल्या आपल्यासोबत या ठिकाणी रणधीर जाधव हो साहेब आहेत त्यांच्याडून जाणून घेऊन मैदानाची संपूर्ण नियमावली सबका संघाला नियमावली कशी असणार आहे हिंद केसरी मैदानाची ब्रह्मलीन सद्गुरू शहागिरी महाराजांच्या अष्ट्याहत्तरव्या वर्षानिमित्त यावर्षी आपला हिंद केसरी बैलांचा मोठ्या प्रमाणात आखाडा भरवण्यात येणार आहे या ठिकाणी आमची यात्रा कमिटी ग्रामस्थ सर्व यांनी ने, एक नेटकन नियोजन परत एकदा चांगलं केलेलं आहे यावर्षी गेल्या वर्षीप्रमाणेच जो नियम आहे आपल्या मैदानाचा जो बैल लॉबीटच असतो त्याला मा बैलाला आपण नंबर देत नाही तो नियम आमचा कायमस्वरूपी राहील आणि जे हिंदकेसरी ड्रायव्हर आहेत जे आपल्या मानाच्या मैदानाचे त्यांना आपण यावर्षी सन्मानित करणार आहोत बैलजोडीप्रमाणे हिंदूकर्षी ड्रायव्हरला आपण सन्मानित करणार आहोत त्याचप्रमाणे प्रत्येक फेरीतील आणि सेमीफायनलच्या प्रत्येक गाडीला आपण या ठिकाणी सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात देणार आहे म्हणजे गटविजेते गाडी आणि फायनल सेमीफायनलची गाडी या सर्वांना आपण त्या त्या ठिकाणी सन्मानित करणार आहे त्या त्या मालकांना आणि त्याच्या बैलगाडी जोडीला त्याचबरोबर मैदान हे आपलं सोळा तारखेला ठीक बरोबर सात वाजता चालू होईल बरोबर गाडी जर उशीर आली तर ते मैदानातून बाद केली जाईल त्याचबरोबर पंधरा तारखेला सकाळी साडे नऊ वाजल्यापासून या ठिकाणी सर्वांच्या तुमच्या युट्यूबच्या समोर चिठ्ठ्या काढल्या जातील त्याचे फेरे काढले जातील आणि ते जाहीर करून एका बंद पेटी शहागिरी महाराज समाधीच्या वर ठेवली जातील सेमीफायनलला ज्या प्रथम क्रमांकाच्या गाड्या येणार आहेत त्या फायनल जाणार आहेत पण ज्या दुसऱ्या नंबरला येणार आहेत गाड्या त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे Uh, सर आता ऑब्जेक्शनला किती गटाचा आपल्याला वेळ असणार आहे पाच गटाला पाच गट बोलण्यापर्यंत ऑब्जेक्शन आपण घेऊ शकतो बैलगाडी मार्ग बैलगाडी मार्कांनी लक्षात घ्या नियम आपल्याला सगळे सांगितलेले आहेत या ठिकाणी सर्व नियमाचं पालन करा आदल्या दिवशी पंधरा तारखेला या ठिकाणी लाय लॉट जाहीर केले जाणार आहेत आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा कमिटीच्या मार्फत या ठिकाणी मैदानामध्ये कुठल्या गटात किती नंबर गाड्या गाडी तर या ठिकाणी प्रत्येक नावाचा उपकार होईल आणि लक्षात घ्या एक पावती एकदाच एका मालकाला एकच पावती नोंद आहे त्यामुळे पुन्हा एकदा माझी विनंती आहे या व्हिडिओच्या माध्यमातून एकच पावतीची नोंद करा आणि यात्रा कमिटी देवस्थान ट्रस्ट पुसेगाव यांना सहकार्य करायचे आपल्याला या ठिकाणी आप बॅनर ग्रुप वरती व्यवस्थित पाठवले जातील फक्त एवढं एवढंच लक्षात घ्या बॅनरवरती दहा बक्षीस आहेत यात्रा कमिटीनं बारा बक्षीस केलेले आहेत त्यामुळे एकशे वीस गट होणार आहेत दहा दहा गाड्या पळणार आहेत बाकीची रूपरेषा बॅनरवरती सगळी लिहिलेली आहे त्यामुळं या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे नियम सगळे सांगितलेले आहेत नियमाचं सर्वांनी पालन करून सहकार्य करायचं आहे संपूर्ण महाराष्ट्र भरून प्रेक्षक चाहते पाहायला येणार बैल तर कशा पद्धतीनं प्रेक्षकांवरती कंट्रोल करण्यात येणार आहे गॅलरी वगैरे असणार आहे का आणि निकाल रेषेच्या समोर कोणत्याही अन्याय होऊ नये म्हणून कशा पद्धतीने काळजी या यावर्षी सलामत प्रमाणे जे कॅमेरे आणि जे तुमचे ड्रोन आहेत ते आम्ही वाढवले आहेत ते पण देवस्थानचे असतील इतर कोणाला आम्ही इतर या ठिकाणी परमिशन देणार नाही कारण त्यामुळं थोडा गैरसमज होतो आणि जी आमची देवस्थानची जी आहे स्क्रीन आहेत त्याच्यावरती पहिले प्रत्येक ज्या घासून गाड्या येतील त्यांचा निकाल समजा समोर दिला जातो आणि आपण गेले पाच वर्ष बघताय की आम्ही कुठलाही की कुठला असे पार्सिट न करता प्रत्येकाला गैर जरी वाटला तरी गाडी मालकाला आम्ही बोलून घेतो आणि त्याप्रमाणे बक्षीस दिलं जात आहे फक्त प्रेक्षकांना एक आहे की स्क्रीन फोडणे मागच्या वेळेस झालं कुठल्या तरी अपप्रचार करणे या गोष्टी प्रेक्षकांनी टाळावेत अशी मी या दिवसाच्या वतीने विनंती करतो नक्कीच नुसार तुम्ही मला ड्रोन संदर्भात काय सांगाल ड्रोन हे फक्त कमिटीचे असणार आहे फक्त कमिटीचे ड्रोन असणार आहेत बाहेरचे ड्रोन कुठले फिरले तर नाही आम्ही त्यांना परमिशन देणार नाही नक्कीच जप्त केले आता कमिटीने सांगितलं तेवढे ड्रोन या ठिकाणी मैदानामध्ये उडणार आहेत ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ शूटिंग होईल जर चुकून ड्रोन मधून दुसरा कोणी व्हिडिओ केला आणि तो चुकीचा व्हायरल केला मीडियावरती तर त्याच्यावरती काय कारवाई होणार आहे सर कायदेशीर आम्ही पोलिटेशनला पत्र देणार आहे आणि जे देवस्थान कमिटी फायनल करते आमची काम कमिटी त्या वेळा सर निर्णय होईल त्यावेळेला ते ड्रोन कसे पाडायचे किंवा कसे जप्त करायचे आम्ही कमिटी त्या वेळा निर्णय होऊ शकणार नक्कीच बैलगाडी मालक लक्षात घ्या पूर्ण नियमावली या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणखी एक मी एक विनंती असे करतो की आम्हाला ज्या देवस्थान कमिटीला कडकून ग्रामस्थांनी सर्व्या जी जागा दिली वर्षी त्यांचं मी मनापासून देवस्थानच्या वतीनं धन्यवाद देतो त्यांचा आभार मान नक्कीच मित्रांनो खऱ्या अर्थानं बैलगाडीच्या शर्यतीला जागा आता आपण बघतोय पुष्यगाव म्हणलं की हिंदुस्थानातनं प्रेक्षक जातीवर्ग गा बैलगाडी मालक येत असतात खऱ्या अर्थानं पुसेगावच्या ट्रस्ट या ठिकाणी आभार मानले कडगुणकरांचे आम्ही सुद्धा या ठिकाणी बैलगाडी मालकांच्या वतीनं कडगुणकरांचे आभार मानतो सर्व नियमाचं पालन करा बॅनर आपल्याला या ठिकाणी थोड्याच वेळात ग्रुपवरती प्रकाशित होतील मित्रांनो आपल्यासोबत या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी लोखंडे डॉक्टर आहेत डॉक्टर काय काय नियोजन असणार साहेब नमस्कार मी डॉक्टर लोखंडे तालुका पशुसंवर्धन अधिकारी खटाओ यावर्षी व्या श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यस्मरणानिमित्त जी हिंदुस्थान केसरी बैलगाडी शर्यत भरणार आहे त्या बैलगाडी शर्यतीमध्ये पशुधन विकास अधिकाऱ्याची दहा पशुधन विकास अधिकारी ह्या ठिकाणी टीम असणार आहे त्या ठिकाणून शरीर सुटते त्या ठिकाणी एक अँब्युलन्स आणि पाच पशुधन विकास अधिकारी आणि तीन पशुधन पर्यवेक्षक आणि दोन शिपाई अशी एक टीम असणार आहे आणि जिथं शेवट होतोय तिथं पाच पशुधन विकास अधिकारी तीन पशुधन पर्यवेक्षक आणि दोन शिपाई अशी दुसरी अँब्युलन्स असणार आहे त्याचबरोबर कोणाला जर जखम झाली काही जा झाली तर त्या सुट्टी त्यासाठी सुद्धा आपल्या पी एस सी मार्फत एक अँब्युलन्सची एक दोन अँब्युलन्सची सोय करण्यासाठी आपण देवस्थान ट्रस्ट मार्फत ते प्रयत्न करणार आहोत त्याचबरोबर माझी सर्व बैलगाडी शेवटांना आणि बैलगाडी चालकांना विनंती आहे की आपल्या बैलांना कुठली मारधोड करू नये सर्व शासनाचे नियम पाळूनच ही शर्यत करावी कोणी शेफ्टीत शेपटीचा चावा घेऊ नये किंवा इतर कुठल्याही गोष्टीचं उल्लंघन उल्लंघन करू नये असं जर आढळून आल्यास ती बैलगाडी बाद करण्यात येईल आणि सर्व शासनाचे नियम पाळूनच ही शर्यत व्यवस्थित पार पाडावी एवढी सर्वांना विनंती आहे नमस्कार मित्रांनो आपल्या सोबत डॉक्टर साहेब आहेत डॉक्टर साहेब काय सांगाल मैदानामधील पार्किंग व्यवस्था व्यावसायिक बॅरिकेटिंग रस्ता जेणेकरून अँब्युलन्स वगैरे जाण्यासाठी गाड्या जाण्यासाठी कशी व्यवस्था असणार आहे श्री सेवागिरी महाराजांच्या पुण्यतिथी निमित्त त्यावेळी जी अष्ट्यात्तरावी यात्रा भरणार आहे त्यानिमित्त बैलगाड्याची जी हिंद केशरी शर्यत आपण आयोजित केलेली आहे त्यानुसार आपण आता बरेचसे नियमवाटी सगळ्यांनी सांगितलेले आहेत जे आपण पत्रकावर किंवा जाहिरातीवर दिलेले आहेत त्या सर्व नियमवटीचं पालन प्रत्येकानं करायचं आहे आणि त्या पद्धतीने ही जंगी शर्यत आपण पार पाडायची आहे ह्या ठिकाणी आपण जी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे ती अतिशय उत्कृष्ट प्रमाणं बैलगाड्या शर्यतीच्या शेजारी सर्व चार चाकी वाहनांना आणि दुचाकी वाहनांना सोय केलेली आहे त्याच पद्धतीनं जे खाद्यपदार्थाचे गाडे सुद्धा लागणार आहे ते सुद्धा देवस्थानच्या परवानगीनं आणि देवस्थानच्या अटी शर्तीप्रमाणेच त्या ठिकाणी लागतील आताच वैद्यकीय अधिकारी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या परंतु माणसांना सुद्धा कुठल्याही प्रकारची जखम झाली तरी देवस्थान ट्रस्टनं त्या ठिकाणी आमच्या ॲम्ब्युलन्स तयार ठेवलेल्या आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा वैद्यकीय अधिकारी आम्ही आमच्या माणसांच्यासाठी सुद्धा ठेवलेले आहेत आणि त्या पद्धतीनं सर्वांची या ठिकाणी पूर्णपणे व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी मठाधिपती सुंदरगिरी महाराज असतील आमचे चेअरमन संतोष वाघ असतील किंवा विश्वस्त रणधीर शेठ जाधव बाळासाहेब जाधव मी स्वतः सर्व ग्रामस्थ सर्व कमिटी अतिशय अहोरात्र या ठिकाणी कष्ट घेत आहोत आणि ही जे आमच्या मैदानाचं वैशिष्ट्य आहे ते अजूनसुद्धा कशा पद्धतीनं जास्त पद्धतीनं वाढल आणि हे मैदान हिंद केसरी नव्हे तर त्या भारताच्या बाहेर सुद्धा त्याची वाहवा ज्या पद्धतीनं चालू आहे त्याच पद्धतीनं होईल कुणावरही पार्शलिटी होणार नाही आणि कोणाच्याही बाजूनं निकाल तसा देणार नाही आम्ही त्यासाठी अतिशय काळजी घेत आहोत या मैदानावर कुठल्याही प्रकारचं ह्या वेळेला गालबोट लागणार नाही ह्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे निश्चित धन्यवाद